प्रत्येक लहान चंचल मुलाला आपण ADHD आहे असं म्हणू शकतो का? तर अजिबात नाही. वयाच्या साधारण पहिल्या तीन ते चार वर्षांपर्यंत अनेक मुले थोडीफार चंचल असू शकतात, but they improve as they grow, म्हणजेच वयानुसार त्यांच्यातील हा चंचलपणा कमी होतो. मग आपल्या मुलाला ADHD आहे हे कसे ओळखावे, केव्हा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, याची लक्षणे काय आहेत हे पाहूया. कोणताही खेळ किंवा ॲक्टिव्हिटी शांतपणे पूर्ण करता न येणे, यामध्ये धरसोड वृत्ती दिसून येते. यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे खेळताना स्वतःचा टर्न येण्याची वाट पाहण्याची वृत्ती नसणे. आणखी एक लक्षण आहे ते म्हणजे एक्सेसिव्ह टॉकिंग, अतिशय जास्त प्रमाणात बडबड करणे. इतर व्यक्ती बोलत असतील तर त्यांना मध्ये मध्ये बोलून डिस्टर्ब करणे. याचबरोबर आणखी एक लक्षण आहे ते म्हणजे शाळेमध्ये देखील प्रश्न विचारण्यापूर्वीच, प्रश्न संपण्यापूर्वीच उत्तर देण्याची घाई करणे. पुढील लक्षण आहे ते म्हणजे सिली मिस्टेक्स. एखादी ॲक्टिव्हिटी किंवा अभ्यास करताना त्यातील डिटेल्स म्हणजेच बारकावे लक्षात न घेता क्षुल्लक चुका करणे. कॉन्सन्ट्रेशन कमी असणे, याला पुअर कॉन्सन्ट्रेशन असं देखील म्हणतात. एकाग्रता कमी असणे, सूचनांचे पालन न करणे, गोष्टी डिसऑर्गनाइज्ड असणे म्हणजेच टाइम मॅनेजमेंट न जमणे, कामे रेंगाळत करणे, कोणतेही काम करत असताना अर्ध्यातूनच कंटाळा येणे. पुढील लक्षण आहे ते म्हणजे वारंवार आपल्या वस्तू हरवणे. शाळेत किंवा इतर कुठेही गेले तरी पेन्सिल हरवतील, नोटबुक हरवतील, साध्या साध्या गोष्टी सारख्या सारख्या हरवणे. यानंतरचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे इझिली डिस्ट्रॅक्ट होणे, लक्ष जरा काही झालं तरी सुद्धा लगेच विचलित होणं, दुर्लक्षित होणं.